नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र kalakar Nitin. तर आज हिवरगाव कांदा मार्केटला आहे आणि वार बुधवारी दुपारच्या सत्रातले निलाव मित्रांनो. आता पहिली लाईन ट्रॅक्टरची झाली, म्हणजे निम्म्या लाईनीपर्यंत गेली आणि आज आवक भरपूर प्रमाणात आवक वाढली. ट्रॅक्टरची पूर्ण लाईन लागली एक आणि गाड्यांची पण लाईन फुल ऑफिस पाहून तर तिकडे ग्राउंडपर्यंत गेली. तर बघू नेमका आजच्या आज बाजारभाव काय चालू आहे काय नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, सर्व प्रकारचे बाजारभाव आपल्याला बघायला भेटतील. काय भाव गेला पाहुणे?
1300 रुपये. तुमचा व्हिडिओ येत नाही युट्यूबला?
येईल ना, येईल ना. 1300 गेला का? कुठला ट्रॅक्टर आहे?
देवपूर.
देवपूरचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. 1300 रुपये गेलाय. कांद्याची क्वालिटी बघा, एकदम सुपर कांदा आहे. तो बघू आपण. आपला काय गेला?
1251 रुपये.
1251. कुठला ट्रॅक्टर आहे?
पांगरीचा माल आहे.
पांगरीचा माल आहे का मित्रांनो? पांगरीचा ट्रॅक्टर आहे. 1251 रुपये गेलाय. पावती बघू शकता, 1251 झाला. बरे गेले का?
चांगले गेले मग काय आता कसल्यापेक्षा
आता रेंजच ती चालू आहे, त्याच्यामुळे बरेच म्हणावं लागणार आहे आपल्याला.
विशाल बाबा, विशाल विशाल.
काय गेला? काय भाव गेला?
1400 रुपये.
14 1380 का? कुठला ट्रॅक्टर आहे? कुठला ट्रॅक्टर? मला साकोर आहे ट्रॅक्टर मित्रांनो. 1380 रुपये झालाय. येतो चला kalakar Nitin. Nitin तुमचा काय भाव गेला?
1430.
1430. कुठला ट्रॅक्टर आहे? बँडळीचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. 1430 रुपये गेलाय. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकदम गोळा माल आहे, सुपर कांदा आहे. पाहुणे आपला काय गेला? हो बाजार सांगा ना, काय गेला? 1200 1277. कुठला ट्रॅक्टर आहे? हा पांगरीचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. 1277 रुपये झालाय. आपला काय गेला पाहुणे?
आपले 1321.
1321. कुठला आहे?
पाटपिंपरी.
पाटपिंपरीचे आहे का? 1321 रुपये गेलाय. पाटपिंपरी शेतकरी. कांदा क्वालिटी बघितली आपण. पाहुणे काय गेला? कोण शेतकरी? किती गेला? 1354. कुठले शेतकरी?
पाटपिंपरी.
पाटपिंपरीचे आहे का मित्रांनो? 1354 रुपये झालाय. पाटपिंपरी शेतकरी. कांद्याची क्वालिटी बघितली. काय गेला सांगा ना तुमचावाला.
हा गेला बा 1056.
1056.
हा
कुठला ट्रॅक्टर भावने?
पाटपिंपरीचा आहे.
पाटपिंपरीचाच आहे.
पाटपिंपरीचा आहे.
काय बरे गेले का कांदे?
काय जे बरे गेले, काय आहे ते बरे. आता आज मला आता 2-3 दिवस झाले, त्यावेळेस थोडासा बरा जायला होता, पण मग आता मार्केट रिवर्स करून टाकलंय.
आहे ते बरे. मार्केट किती ना रिवर्स वाटतंय आज?
अरे 100 ना रिवर्स झालंय.
2 दिवसापासून रिवर्सच होऊ राहिलं ना.
मग हेच कांदे 1200-1300 रुपये जायचे, 1400-1500 रुपये परत मार्केट होतं. आता फार रिवर्स करून टाक.
आज काय गेले म्हणले?
आज काय 1056 गेले.
1056 म्हणजे 11 1056, 1100 नाही जाय गेले.
हो, 1500 नाही गेली.
अवघड आहे भाऊ. तरी आपल्याला काय बाजार पाहिजे भाऊ सरांसरी?
अवघड आहे शेतकरी. तरी सरासरी आता पहिलं चालू होतं त्या हिशोबाने.
मार्केट जरी चाललं तरी बरं आहे बा.
असं पण मग तरी
हा, 2-1 हजारापर्यंत मार्केट पाहिजे, पण मग आता काय आहे, याच्यात खर्च फिटत नाही ना माऊली.
दोन अडीच. बरोबर आहे ना, ते तर आहेच.
असं.
बघितलं, 1056 झालाय. काय भाव गेला? 1290. कुठला ट्रॅक्टर?
पाच पेमेंट.
मित्रांनो, 1290 झालाय. पिंपरीचा ट्रॅक्टर आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. ते माणसांचं जोरात काम चालू आहे आपल्या तिकडं. हो, कोण आहे इथं शेतकरी? कोण आहे इथं शेतकरी? नाही का? काय गेला माहिती आहे का आपल्याला? ट्रॅक्टर काय भाव गेला माहिती आहे? नाही का? तो बघू आपण. दादा, ट्रॅक्टर आपला आहे का? हो. कोणता? हा का? काय भाव गेला? 1300. 1300 रुपये गेलाय. कुठले शेतकरी? खटांगीचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघा. कुठे आहे ट्रॅक्टर तुमचा? 1300 रुपये गेलाय. या ना पुढे, या ना. सांगा बाजार सांगा. गोल्टी कोणाची? काय भाव गेली?
हे घे ना. 770.
770. कुठली?
खडांगळी.
खटांगलीचा ट्रॅक्टर मित्रांनो. गोल्टीची क्वालिटी बघू शकता. 770 रुपये झालाय. आता पुढे बघू आपण. गोल्टीची का आपली? काय भाव गेली?
825.
825. काय बाजार चालू आहे आज सरासरी लेवल काय सांगता येईल का आपल्याला? हा, 13-14.
13-14.
गोलट्या?
गोल्टे आहे 900 रुपयापर्यंत.
900 पर्यंत. सुरुवात कुठून तरी 500-600 पाहून आहे का?
हा, 600 रुपयापर्यंत.
500-600 पाहून 800-900 पर्यंत जाते हो. काय गेले आपले? 1400. 1407 रुपये. कुठले शेतकरी? माळसाकोरे ते का? मित्रांनो, 1407 रुपये गेलाय. माळसाकोरे शेतकरी. कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. कोण आहे इथं शेतकरी आहे का?
पुढे गेले, पुढं.
कुठे गेले का? काय भाव गेला पाहुणे आपल्या इकडे?
हा, 1340 रुपये गेला.
1340. कुठला आहे ट्रॅक्टर? कुळवंचे शेतकरी. मित्रांनो, 1340 रुपये गेलाय. कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, ही होती आपली आजची बाजारभावाची अपडेट. रोजच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. kalakar Nitin. धन्यवाद.